जे की प्रशासक आहेत महानगरपालिकेचे, मागच्या जवळपास तब्बल एक ते दीड वर्षापासून प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली या शहरातील ज्या काही झोपडपट्ट्या आहेत, ज्याच्यामध्ये विशेषतः शोषित, पीडित आणि वंचित समुदाय राहतो, त्या जमिनी अधिग्रहित करून त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली घरं उभारायची. आता याच्या मागचं षडयंत्र तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की त्याचे प्रधानमंत्री आवास योजनेचे काही जे नॉर्म्स आहेत, जवळपास तब्बल पंधरा लाख रुपये या गोरगरिबांना तिथं पेबॅक करावं लागणार आहेत, ते द्यावं लागणार. जर दहा पंधरा लाख रुपये या गोरगरिबांकडे असतील तर हे का तुमच्या दारी येतील? हे स्वतःचे घरं बांधू शकतात. परंतु हेतुतः आंबेडकरी समुदाय ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचे जमिनी अधिग्रहित करायच्या, त्या बिल्डरांच्या घशात घालायच्या आणि कोट्यावधीचा नफा आणि भ्रष्टाचार या माध्यमातून करायचा, असं या मागचे षडयंत्र आहे. मागील जवळपास तीन ते चार महिन्यामध्ये क्रांती संघटनेच्या वतीने जवळपास तीन ते चार आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. परंतु या झोपेचं सोंग घेणाऱ्या निगरगट्ट अधिकाऱ्यांना याच्यामध्ये कुठेही काही फरक पडलेला दिसत नाही. त्यांना आमचं एवढं सांगणं आहे की आंबेडकरी समुदाय हा लोकशाही मार्गाने लढणारा समुदाय आहे, परंतु जर यांना आंबेडकरी समुदायाचा जर आक्रोशच बघायचा असेल तर यांच्या छाताडावरती बसून येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीच्या वतीने मोठ्या मोर्चाचं नियोजन करण्यात येईल. यांनी तात्काळ हा जो काही तुगलकी आणि जो निजामशाही सारखा जो काय म्हणतात त्याला झुंडशाही करून हे जे काही निर्णय घेत आहेत, यांनी तो तात्काळ निर्णय रद्द करावा आणि माणुसकीची भावना जपून या गोरगरीब शोषित वंचित समुदायाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा यांना आंबेडकरी चळवळीच्या रोषाला सामोरं जावं लागेल. vijaywahul, समन्वयक, आंबेडकरी चळवळ.